मिट्स पॉवर टॉन. तिथूनच माझ्या आयुष्याला खूप वेगळं वळण लागलं. तर मिट्स पॉवर टॉन जॉईन केली. तिथं सगळ्यांपेक्षा माझ्या मैत्रिणींना सगळ्यांना साडेआठ पेमेंट होता, मला फक्त आठ हजार पेमेंट होता, सगळ्यांपेक्षा कमी होता. पण ठीक आहे, मैत्रिणी आहेत तिथं पाचशे रुपये असे माझ्यासाठी काही जास्त नव्हते, म्हणून मी ती कंपनी जॉईन केली. ती कंपनी जॉईन केल्यानंतर, ती दोन हजार तेरा मधली गोष्ट आहे. ती कंपनी जॉईन केली तर तिथं आम्ही एक वर्षभर काम केलं कंपनीमध्ये. मी हाय, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या युट्यूब व्हिडिओमध्ये. तर स्टार्ट करते माझी जर्नी. पाठीमागं व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी कंपन्या खूप जॉईन केल्या. हॉस्पिटलमध्ये काम केलं, नर्सरीमध्ये काम केलं, कन्स्ट्रक्शनमध्ये पण काम केलं. तर त्याच्यानंतर सगळ्यांनी सोबत काम करायचं, सगळ्या मैत्रिणींनी सोबत काम करायचा असा एक चान्स आला होता आणि तो सगळ्यांनीच जॉईन केला. सगळी कंपनीनी, सगळ्या मैत्रिणींनी ती कंपनी जॉईन केली आणि ती कंपनी होती मिट्स पॉवर टॉन. तिथूनच माझ्या आयुष्याला खूप वेगळं वळण लागलं. तर मिट्स पॉवर टॉन जॉईन केली. तिथं सगळ्यांपेक्षा माझ्या मैत्रिणींना सगळ्यांना साडेआठ पेमेंट होता, मला फक्त आठ हजार पेमेंट होता, सगळ्यांपेक्षा कमी होता. पण ठीक आहे, मैत्रिणी आहेत तिथं पाचशे रुपये असे माझ्यासाठी काही जास्त नव्हते, म्हणून मी ती कंपनी जॉईन केली. ती कंपनी जॉईन केल्यानंतर, ती दोन हजार तेरा मधली गोष्ट आहे. ती कंपनी जॉईन केली तर तिथं आम्ही एक वर्षभर काम केलं कंपनीमध्ये. मी म्हणजे सगळ्याच मैत्रिणींनी केलं. काहीची परत लग्न झालं, कोणाचं काही कोणाचं काही, सगळ्या सोडून गेल्या. त्याच्यानंतर मग बालेवाडीला एक कंपनी होती, त्या कंपनीत जॉईन केलं. तिकडं दहा हजार, डायरेक्ट दहा हजार रुपये पेमेंट होता. मग ती कंपनी जॉईन केली आणि परत मग मिट्स पॉवर टाउन मध्ये पण माझं चांगलं काम होतं. मग ती कंपनी जॉईन केली थोडे दिवस, तर मग परत आणखी मिट्स पॉवर टाउन मधल्या सरांनी परत मला बोलवून घेतलं. अं, त्यांनी म्हणले, तुला तिकडं किती पेमेंट आहे, तू तिकडं इथलं ह्या कंपनीतून सोडून तू तिकडं काय गेली? म्हटलं सर तिकडं पेमेंट जास्त होता. मला म्हटलं किती पेमेंट आहे तिथं? म्हटलं सर दहा. सर म्हटले बारा देतो. मिस पॉवर टाउन तर जॉईन केली होती, सरांनी तर बोलवलं होतं बारा हजार रुपये पेमेंट देऊन, तर तर परत बोलवलंच होतं. पण त्याच्यानंतर अशी वेळ आली ना की म्हणजे असं मनात विचार आला की झालं, बस झालं आता कामं करायची, की आपणच का नाही मालक व्हावा, अशी वेळ असं म्हणजे मनाला वाटायला लागलं की आपलं म्हणजे पैसे वगैरे तर काहीच नव्हतं, पण हे जे काही जे पाठीमागचा काळ गेला होता ना, त्याच्यामध्ये मी प्रत्येक महिन्याला पैसे साठवून साठवून असं गोल्ड साचवलं साचलं होतं. म्हणजे जवळजवळ बारा तेरा तोळे सोनं साठवलं होतं. तर मग तिथं म्हणजे अनिल सर होते, ते आता नाही आहेत. मला त्यांच्याबद्दल काहीही वाईट बोलायचं नाही आणि तो माणूस वाईट नव्हता माझ्यासाठी आणि जो काय असेल ते देवाला माहिती, पण माझ्यासाठी तो माणूस वाईट नव्हता असं तरी मला वाटतं.
ते सर नाही आहेत आता, म्हणून मी त्यांच्या त्यांच्याबद्दल मी काहीच बोलणार नाहीये. तर त्यांना बोलले की मी की ठीक आहे, तुम्हाला डोकं आहे ना, तर मग आपण कंपनी टाकू. त्यांनी पण टाकणारच होते ते, पण जरा थोडं लेट झालं असतं. म्हटलं मी पैसे देते, मग आपण कंपनी टाकू. मग सर म्हटले ठीक आहे. मग मी, अनिल सर आणि शशांक सर आम्ही तिघांनी मिळून कंपनी टाकली. काही दिवसातच आणि शशांक सरांना काढून टाकण्यात आलं, माझ्या थ्रू काढून टाकण्यात आलं शशांक सरांना. मला खूप त्या गोष्टीचा खूप जास्त पश्चाताप होतोय. आणि त्याच्यानंतर मग काही दिवसातच मला पण काढून टाकण्यात आलं त्या कंपनीमधून काही गोष्टीमुळे. मी पण दुसरीकडे कामाला जायला लागले. त्याच्यानंतर मी टू व्हीलरच्या शोरूममध्ये बॅक ऑफिसमध्ये चालले कामाला. परत आणखीन सरांना काय वाटलं, परत आणखीन सरांनी मला जॉईन करून घेतलं. परत मग थोड्या दिवसातच म्हटले कंपनी लॉस आहे, लॉस आहे. परत आणखीन सर बोलले की त्यांनी एकट्याच्याच नावावर कंपनी केली होती. ते म्हटले तुमचं पॅन कार्ड नाहीये, मी माझ्या नावावर, माझ्याकडे सगळे प्रूफ आहेत, मी माझ्या नावावर कंपनी करतो, मग आपल्याकडे पैसे पण नाही आहेत, असे तसे बोलले. मग म्हटलं ठीक आहे. मग त्यांच्या नावावर कंपनी केली ती. आणि त्याच्यानंतर एक पाच सहा वर्ष, एक आठ सहा पाच सहा वर्ष झाले. त्याच्यानंतर मग सर म्हटले की नाही, माझा पूर्णच लॉस आहे. त्याच्यामुळे त्यावेळेस पण मग मी कंपनीतून बाहेर निघले. परत मग म्हटले, परत आणखीन मला त्यांनी जॉईन केलं. म्हटले की तुम्ही स्वतः माझ्या कंपनीचंच काम दुसरी रूम घेऊन करा. मी ते पण केलं. तर त्याच्यानंतर अशी वेळ आली की सरांना कोरोना झाला आणि खूप जास्त लेवलचा चोवीस पर्यंत स्कोर होता त्यांचा. मग सर बोलले की माझा काही भरोसा नाहीये, तर तीन महिने तुम्ही काम रेग्युलर करा, तीन महिने का तुम्हाला काय पेमेंट वगैरे भेटणार नाहीये. ठीक आहे, ते पण केलं मी. पण त्यावेळेस आहे ना माझं असं होतं की म्हणजे ह्या काळात आहे ना, ह्या सात आठ वर्षामध्ये एका ठिकाणी मी घर बघायला गेले होते. म्हणजे आता मी ज्या घरात आहे तेच घर बघायला आले होते. वन बी एच के आहे. तर त्या फ्लॅटची किंमत सांगितली चोवीस लाख रुपये. मग त्याला तीन लाख रुपये कॅश भरायचे होते डाऊन पेमेंट, आणि एकवीसचं लोन करायचं होतं. तर म्हटलं ठीक आहे. दीड दीड लाख रुपये माझ्या मोठ्या जावयाने दिले आणि दीड लाख रुपयाचं माझं मी गोल्ड विकलं आणि त्याच्यातून दीड लाख रुपये म्हणजे असे तीन लाख रुपये झाले आणि मी त्यांना तीन लाख रुपये भरले. त्याचे प्रूफ आहेत माझ्याकडे. आणि त्याच्यानंतर जो हप्ता होता ते सरांना मी बोलले होते की सर एवढा हप्ता हप्ता होता अठरा हजार एकवीस हजार रुपये, स्टार्टिंगला एकवीस होता. सर म्हटले तुम्ही तुम्ही रोज माझ्याकडे पीसीबी वीस आणि पॅनल वीस करून घ्यायचे, असा मिळून मला रोजचा दोन हजार रुपये पेमेंट होत होता. दोन हजार रुपये तर महिन्याचे साठ हजार रुपये झाले. माझं खूप चांगलं चाललं होतं. पण त्याच्या त्याच्यानंतर काम कमी कमी होत गेलं. आणि मी सांगते आज तुम्हाला की कधीही तुमच्या तुम्हाला जर गव्हर्नमेंट सर्व्हिस असेल, तुमचा काही बिझनेस असेल, तुमच्यामध्ये काही आयडिया असतील तरच घर घ्या.
अन्यथा घर घेऊ नका. खूप जास्त वाईट परिस्थिती माझी, खूप एवढी वाईट परिस्थिती ना, आज आज दोन वर्ष झालं मला काम नव्हतं, तरी पण मी कसं तरी माझं चालू केलंय. आणि त्याच्यानंतर मग अशी वेळ आली की परत झालं ते पण झालं. मग अशी वेळ आली की परत मग शरीव पॉवरटेक मधले सर होते ना, अनिल सर, ते एक्सपायर झाले. पण एक्सपायर व्हायच्या अगोदर त्यांनी माझ्या नावावर फोर व्हीलर घेतलेली, की मला बोललेले की माझे दवाखान्याला जायला यायला खूप पैसे लागतात आहे, गाडीला चाळीस हजार रुपये गेले म्हटले माझे हे दोन महिन्यात, तर मला फोर व्हीलर घेऊन द्या, गावा पुण्याला आलं की मी माझ्या नावावर करून घेतो आणि ते मी हप्ते भरतो जोपर्यंत तुमच्या नावावर आहे. म्हटलं ठीक आहे, गावाकडे आहेत, मग मी माझ्या नावावर त्यांना मी फोर व्हीलर काढून दिली. पण असा अशी वेळ आली देवाने की ती सरांनी चार हप्ते भरले. मी मी काम करत होते त्यावेळी शरीव पॉवरटेक मध्ये, चार हप्ते भरले सरांनी आणि सर एक्सपायर झाले. पण तुमच्याकडं ना जर खरंच तुमच्या हैसत असेल ना तरच, तुमची जर लायकी असेल फोर व्हीलर घ्यायची तरच घ्यायची, अन्यथा कुठलाही व्यवहार, कुठलीही गाडी कोणालाही तुमच्या नावावर करू देऊ नका, काढून देऊ नका. खूप वाईट वेळ, खूप दोन वेळ दोन असे प्रसंग मला आले की मी ते माझ्या स्वतः कष्ट करून मला ते पैसे भरावे लागले. आता ही गाडी तर माझ्या नावावर आहे, पण त्याचे हप्ते भरायचे माझ्याकडे काही असं नव्हतं, काही सोर्स नव्हता कामाचा, तरी पण मला ती गाडी आता आणि विकायला गेलं तर ती दोन लाख रुपये लॉस होते. त्याच्यामुळे मग ती गाडी मला विकता पण येत नव्हती. आणि गाडीचा हप्ता पंधरा हजार रुपये होता, घराचा हप्ता अठरा हजार रुपये होता. त्याच्यामुळं मला आणि दोन वर्ष कामाला गेले नाही, त्याच्यामुळे क्रेडिट कार्ड वरून काम पैसे काढून काढून त्याचे हप्ते पण आता एक लाखाच्या घरात एक लाख प्लस माझ्याकडे खर्च आहे. पण अनिल सर ज्यावेळेस एक्सपायर झाले ना त्यावेळेस मी त्यांना बोलले की म्हटलं मी काय करू ना, त्यावेळेस म्हणजे एक्सपायर होईल असं काही वाटलंच नव्हतं की आता म्हणजे गाडी पण ते ते माझ्याच नावावर होती आणि घराचा हप्ता पण होता, आणि घराचा हप्ता पण मी सरांकडे कामाला जाऊनच भरत होते. आणि सरांची जी कंपनी होती ना ती पण म्हणजे ही ही झाली होती, थोडी लॉस मध्ये होती. तर मग तिथं पण काम करू शकत नव्हते मी. घराचा हप्ता कसा भरणार, गाडीचा हप्ता कसा भरणार भरणार तर सर म्हटले प्रोग्राम घे, मी गावाकडे जातो आणि सगळं सेटअप करून देतो म्हटले, मी गावाकडे जाऊन येतो. पण वेळ अशी आणली देवाने की ते गावाकडे गेले आणि नंतर आलेच नाही, एक्सपायर झाले. आणि माझा सेटअप वगैरे काहीच नाही झाला आणि सर एक्सपायर झाले. तर त्याच्यानंतर मग मी एवढं घराचा ई एम आय परत आणखीन गाडीचा कसं काय हँडल करणार ना, मग मी काय केलं, परत आणखी सरांनी मला प्रोग्राम दिले होते. मला म्हटले तुमचं तुमचं चालू करा म्हटले, माझं काही खरं नाही आहे. त्या जायच्या अगोदरच त्यांनी मला प्रोग्राम दिले होते. आणि एक घुगे सर म्हणून आहेत, त्यांना सांगून पण ठेवलं होतं की मॅडमला असं असं सगळं हे करा म्हणून, त्यांना मदत करा. तर सरांनी जाताना मला जो प्रोग्राम दिला होता ना, त्याच्यावर त्याच्या आधारावर माझ्याकडे पैसे तर नव्हते, पण जी गाड दारात फोर व्हीलर होती ना, त्याचा ई एम आय पण होता. पण मला बजाज लोन मधून असे फोन येत होते की म्हणजे कर्ज हो- भेटत होतं त्या गाडीवरती. मग एक लाख ऐंशी हजार रुपये मी त्या गाडीवरती कर्ज काढलं. दीड लाख रुपये मी बिझनेसमध्ये गुंतवले. कोहिनूर कंट्रोलर्स या नावाने बिझनेस चालू केला आणि आता पण तो चालवते मी. पण त्याच्यामधून असं प्रॉफिट वगैरे खूप खूप कमी पडतंय. तर आता आणखीन मी दुसरा बिझनेस लॉन्च केलेला आहे. युट्यूबला ते दिसतच आहे कुठला केलाय ते. तर बघा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुढची कहाणी मी तुम्हाला शेअर करेन. बाय.